मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट. सकाळी बरोबर नऊ वाजून एक मिनिट पंधराशे रुपये तसंच चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहे. तुमचे पैसे मिळालेले आहेत का? जमा झाले असतील तर पटकन दिवशी तुमचं बँक अकाउंटला पैसे चेक करा, पैसे जमा झाले आहे. आता पंचवीस तारखेला पैसे जमा झाले चार हजार पाचशे, सव्वीस तारखेला पंधराशे रुपये जमा झाले, सत्तावीस तारखेला चार हजार पाचशे तुमचे पंधराशे रुपये दोन्हीही जमा झाले. म्हणजे आज सकाळी नऊ वाजता आता तुमच्या खात्यात पैसे आले आहेत. दादांनो ताईंनो, एकदा चेक करून घ्या, मेन झालेले आहे. काही महिलेला एस एम एस आलेले नाही आहे. ठीक आहे, एस एम एस येऊ द्या किंवा नाही आले काही प्रॉब्लेम, फक्त तुमचं बँकेचं जे अकाउंट आहे त्या अकाउंटला जा आणि तुमचं बॅलन्स चेक करा. चार हजार पाचशे जमा झाले की पंधराशे जमा झाले आणि त्याचा आपला व्हॉट्सअपचा जो नंबर आहे या नंबरला स्क्रीनशॉट पाठवा, जेणेकरून इतरांना सुद्धा त्याची माहिती होईल. लवकर चेक करून घ्या. आणि काही कारणास्तव जर तुमच्या अजून एक रुपयाही तुमच्या झाला नसेल, तर जर पंधराशे रुपये आले नाही आहे तर पाचशेसुद्धा आले नाही आहे, फॉर्म खूप दिवस झाले अप्रुव्हल झाला आहे तरी पण एक रुपया आला नाही, पहिली गोष्ट करा तुम्ही आधार सीडिंग तुमचं कुठल्या बँकेला आहे ते एकदा चेक करून घ्या. कारण आधार सीडिंग चेक केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. जर आधार सीडिंग ॲक्टिव्ह असेल तरीही पैसे आले नसतील तर आज तुमचे पाच वाजेपर्यंत कधीही पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आणि आज शेवटचा दिवस आहे, कारण आजच सर्वाधिक महिलांचे जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत. त्याच्यामुळे लक्षात असू द्या. आणि परवा शक्यतो सुट्टीचे दिवस आहे, सगळ्या महिलांना आज पैसे येणार. पैसे का बरं आले नाही त्याचं कारण पाहण्या अगोदर संपूर्ण व्हिडिओ पहा. त्याचबरोबर या व्हिडिओला तुम्ही अजूनही लाईक केलं नसेल लाईक करा, तुमच्या सर्व गावकऱ्यांना, सहकाऱ्यांना, मित्रांना शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला पटकन सबस्क्राईब करून द्या. आता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले न होण्याचे कारण एक आहे जे की तुमचा टेक्निकल कारण आहे, त्यांच्याकडून टेक्निकल कारण आहे, पैसे पाठवले पण तुमच्या खात्यात जात नाही. पहिलं बँकेमध्ये जा, चेक करा तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झाले का, आणि ॲक्टिव्ह होऊन पैसे आले नसेल तर आज बरोबर पाच वाजेपर्यंत, आजपासून नऊ वाजल्यापासून सकाळी ते पाच वाजेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येतील. व्हिडिओ आपल्याला करायला थोडा उशीर झाला हरकत नाही, परंतु सगळ्या महिलांचे पैसे जमा आज होणार आहे. दोन कोटीचा जो टप्पा आहे तो आज पूर्णपणे संपणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरला सुद्धा तुम्ही काय करा, कंप्लीट करा की पैसे आमच्या खात्यात जमा झाले नाही, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये आज पाच वाजेपर्यंत राहिलेले जे पैसे आहेत ते जमा होतील. तुम्हाला पंधराशे रुपयेसुद्धा आले नाही आहे, चार हजार पाचशेसुद्धा आले नाही, एक रुपयासुद्धा आला नाही आणि मॅसेजसुद्धा आला नाही. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सगळ्या महिलांना आज शेवटचा दिवस असल्यामुळे सगळ्या महिलांना, दोन कोटी महिला आहेत त्याच्यामधले काही टप्पा राहिला, हा शेवटचा टप्पा आहे, तुमच्या खात्यात पैसे राहिलेले येऊन जातील. ठीक आहे, डिअर कस्टमर, डीबीटी ट्रान्सफरनं तुम्हाला पंधराशे रुपये जमा झाले आणि चार हजार पाचशे रुपयेसुद्धा तुमच्या खात्यात जमा झाले. काही कारणास्तव आले नसतील तर ताईनो दादानो काळजी करू नका. कंप्लेंट नंबर जो दिला आहे तुम्हाला त्या कंप्लेंट नंबरला सगळ्यांनी कंप्लीट करा. आता कंप्लेंट नंबर कुठं दिलेला आहे तुम्हाला, तर आपलं व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे आणि व्हॉट्सअपचं चॅनल, या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कंप्लेंट नंबर सेंड केलेला आहे. तिथं जाऊन तुम्हाला तो कंप्लेंट नंबर घ्यायचा आहे, त्यांना कॉल करायचा आहे आणि माझे पैसे का बरं आले नाही सांगायचं त्यांना सविस्तर. तुमचे लगेच एका तासामध्ये कंप्लेंट रजिस्टर केली जाईल आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. त्याच्यामुळे ताईनो दादानो सर्वांनी कंप्लेंट लवकर करून घ्या, ठीक आहे. हां, आणि आपलं जे चॅनल आहे या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, त्याचबरोबर केंद्राच्या ज्या काही योजना असतील तुम्हाला त्या योजनाची माहिती मिळणार आहे. त्याच्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर तुमच्या सर्व गावकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. पैसे जमा झालेले आहेत, तुम्हाला अजून आले नसतील तर एकदा पहिलं तुमच्या अकाउंटचं बॅलन्स चेक करा, त्याच्यानंतर पाच वाजेची वेळ बघा, वाट करा, वाट बघा, कारण पाच वाजेपर्यंत तुमच्या खात्यात आज पैसे येणार आहेत. उद्या आणि परवा सुट्टीचा दिवस असल्यामुळे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, पैसे सगळ्यांचे जमा होणार आहे. महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यात संपूर्ण छत्तीस जिल्ह्याचे पैसेसुद्धा जमा झालेले आहेत. आज सकाळी नऊ वाजल्यापासून पंचवीस तारखेला सकाळी नऊ वाजता पैसे आले होते. काल सव्वीस तारखेला सकाळी नऊ वाजता पैसे आले. फक्त पंचवीस तारखेला चार हजार पाचशे आले होते, सव्वीस तारखेला पंधराशे आले होते. आज तुमचे चार हजार पाचशे रुपये आणि प्लसमध्ये पंधराशे रुपये असे संपूर्ण आलेले आहेत. कोणी महिला जर फॉर्म भरायचे राहिले असेल तर तुम्ही फक्त अंगणवाडी सेविकेकडे जा, त्या अंगणवाडी सेविका तुमचा फॉर्म भरून देतील आणि नव्याने फॉर्म भरा लवकरात लवकर, कारण या महिन्याच्या पंचवीस तारखेपर्यंत, सप्टेंबरपर्यंत पंचवीस ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्ह झाले त्याच महिलेला पैसे येणार आहेत, बाकीच्यांना पुढच्या महिन्यामध्ये पैसे सगळ्यांचे जमा होणार. त्याच्यामुळे काळजी करू नका. या व्हिडिओला सर्वजण लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. ती बेल आयकॉन आहे जी घंटी ती दाबा, म्हणजे नवीन अपडेट असेल तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जाईल. थांबतोय. ओके, welcome सर्वांचं.